नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही तुमच्या आधार कार्डची पीडीएफ कशी डाउनलोड करू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये chrome नावाचे ॲप्लिकेशन दिसेल. तुम्हाला हे chrome नावाचे ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे. हे ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्चचं बटन दिसेल. आता तुम्हाला इथे सर्च करायचे आहे U I D A I. तुम्हाला इथे हे सर्च करायचे आहे. हे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता तुम्हाला पहिल्या नंबरला ही वेबसाईट दिसेल U I D A I dot G O V dot in. तुम्हाला या वेबसाईटवरती क्लिक करायचे आहे. इथे तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करण्याचे बटन दिसेल. आता तुम्हाला इथे इंग्लिश यावरती क्लिक करायचे आहे. इंग्लिशवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता तुम्हाला थोडं खाली यायचे आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला गेट आधार दिसेल. गेट आधारच्या इथे तुम्हाला डाउनलोड आधारचं बटन दिसेल. आता तुम्हाला या बटनावर क्लिक करायचे आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर जो पण तुमचा आधार कार्ड नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. यानंतर हा कॅप्चा दिसेल. हा कॅप्चा जसा आहे तसा इथे टाकायचा आहे. जर हा कॅप्चा तुम्हाला समजत नसेल तर इथे या रिसेट या बटनावर क्लिक करायचे आहे. रिसेट बटनावर क्लिक करून तुम्ही हा कॅप्चा टाकू शकता आणि इथे सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करायचे आहे. सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यानंतर जो पण तुमचा आधार कार्डची रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय आणि डाउनलोड या बटनावर क्लिक करायचे आहे. डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये आधार कार्डची पीडीएफ फाईल डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर ती ओपन करण्यासाठी तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. आता तुम्हाला इथे कोणतेही एक ॲप सिलेक्ट करायचे आहे ज्या ॲपच्या मदतीने तुम्ही ही पीडीएफ फाईल ओपन करू इच्छिता. चला इथे मी ड्राईव्ह हे ॲप ओपन करतो आणि इथे जस्ट वन या बटनावर क्लिक करतो. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की तुमच्या आधार कार्डच्या पीडीएफ फाईलला पासवर्ड आहे. आता ह्या पीडीएफ फाईलचा पासवर्ड काय असेल? जर तुमचं नाव प्रतीक असेल आणि जर तुमचं जन्मवर्ष इथे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव असेल तर ह्या पीडीएफ फाईलचा पासवर्ड काय राहणार आहे? तुमच्या नावाचे पहिले चार लेटर्स आपण बघू शकता इंग्लिशमध्ये तुम्हाला कॅपिटलमध्ये टाकायचे आहे पी आर ए टी आणि जे पण जन्मवर्ष असेल ते असे टाकायचे आहे. तुमच्या नावाचे पहिले चार लेटर, यानंतर तुम्हाला स्पेस द्यायचा नाही, डायरेक्ट तुम्हाला तुमचं जन्मवर्ष टाकायचं आहे आणि इथे ओपन या बटनावर क्लिक करायचे आहे. चला मी इथे ओपन या बटनावर क्लिक करतो. ओपन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपली आधार कार्डची पीडीएफ आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेली आहे. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं बिलकुल फ्री आहे.